येस, नमस्कार, नमस्कार. Thank you, thank you so much. All okay, thank you, thank you so much. Okay. तर आजचं जे आहे तुम्हाला लक्षात आलं असेल किंवा नसेल तरीही मी सांगते की आज आम्ही लाईव्ह का आलोय, कारण की मंथली मॅनिफेस्टेशन चॅलेंज सुरू होतंय, ते म्हणजे daily healing चॅलेंजमध्ये जे daily healing आहे, जे सोमवार ते शुक्रवार 9 वाजता दररोज लाईव्ह होतं, त्यामध्येच मंथली मॅनिफेस्टेशन चॅलेंज सुरू होतंय. ते का आहे, कशासाठी आहे वगैरे आपण सगळं बघणार आहोत, पण त्यासाठी yes, thank you, thank you Nehaji. Yes, thank you, thank you, thank you. आता मी इथे सगळ्यांची नावं घेत बसत नाही, आमच्या मेंबर्सनी पण सांगितलेलं आहे. <clears throat> तर ते का आहे, कशासाठी आहे, त्याच्यासाठी मी आत्ता इथे लाईव्ह आलेली आहे, जेणेकरून माझ्या daily healing challenge members जे तुम्हाला आत्ता सगळे दिसतात ते सगळे आमचे सेलिब्रिटी आणि माझ्या यूट्यूब फॅमिली मेंबर्सलाही कळेल, म्हणजे आमच्या यूट्यूब फॅमिली मेंबर्सलाही कळेल. का? कारण की त्यांना सगळ्यांना हे जाणून घ्यायचं असतं आणि हे सारखं सारखं आता म्हणजे इंडिव्हिज्युअल लेवलला किती सांगणार त्यासाठी. पण त्यासाठी जे कोणी आत्ता हे पहिल्यांदा येत आहेत यूट्यूबवर किंवा काय, त्यांच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या चॅनलवर. मंथली मॅनिफेस्टेशन चॅलेंज का आहे, कशासाठी आहे आणि कोणासाठी आहे ते मी सांगते. कोणासाठी आहे तर जो क्विक ॲक्शन टेकर आहे त्याच्यासाठी आहे, ज्यांना लगेच ॲक्शन घेता येते त्यांच्यासाठी आहे. एक. सेकंडली, मंथली मॅनिफेस्टेशन चॅलेंज काय आहे, तर मंथली मॅनिफेस्टेशन चॅलेंज हे आहे की आपल्या ज्या काही सगळ्या एरियाज ऑफ लाईफमध्ये ज्या काही इच्छा आहेत, म्हणजे आरोग्य संदर्भात असतील, नाते संबंधाच्या संदर्भात असतील, तुमचं जॉब प्रोफेशनल लाईफ असेल त्याच्या संदर्भात असतील, ज्या काही इच्छा आहेत त्या मॅनिफेस्ट करण्यासाठी पूर्ण मंथ त्या झोनमध्ये राहणार आहे. एक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या आजूबाजूला ज्या काही निगेटिव्हिटी तयार होतील, मग स्वतःच्या मनातच एकतर आधी तयार होतात. Yes or no in the chat box. जर का तुम्हाला मी जे बोलतीये ते रेझोनेट होत असेल, म्हणजे पटत असेल, तर मला येस म्हणून चॅट बॉक्समध्ये सांगा. की कधी कधी आपण इच्छा व्यक्त करतो आणि इच्छेच्या मागे आपल्याच मनात लगेच दुसऱ्या सेकंदाला, क्षणामध्ये लगेच शंका पण यायला लागते की अरे पूर्ण होईल का, मग याच महिन्यात होईल का, नाही या महिन्यात जरा गडबड आहे, मग कसं शक्य आहे, हे सगळं सुरू होतं. किंवा ती अमकी तमकी व्यक्ती जर का माझ्यासोबत आली नाही तर कसं काय होणार आहे, किंवा तमक्या तमक्या व्यक्तीने साईन केली नाही तर माझं ते प्रपोजल कसं काय पुढे जाईल आणि मग कसं काय माझी इच्छा पूर्ण होईल. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मनात लगेच, म्हणजे इच्छा व्यक्त केली ना केली की ह्या सगळ्या शंका, प्रश्न आणि त्यामागचे सगळे सगळे विचार यायला सुरुवात होते. तर मंथली मॅनिफेस्टेशन चॅलेंजमध्ये एक्झॅक्टली ते सगळे प्रश्न, सगळ्या निगेटिव्ह एनर्जीज, किंवा तुम्हाला असं वाटतं की त्यामागे एखादी व्यक्ती आहे की तिच्यामुळे माझी इच्छा पूर्ण होत नाही, तर त्या व्यक्तीच्याही निगेटिव्ह एनर्जीज आपण सगळं क्लेन्स करणार आहोत. इतकं पॉवरफुल हे असणार आहे. म्हणजे ही टेक्निक करा, ती टेक्निक करा, 100 टेक्निक करण्यापेक्षा मंथली मॅनिफेस्टेशन चॅलेंज जर का तुम्ही जॉईन केलं तर तुमचं मॅनिफेस्टेशन पॉवरफुल होईल, त्याचा वेग वाढेल, त्याचा स्पीड वाढेल. का? कारण की इथे क्लॅरिटी आली सबकॉन्शियस लेवलला की कॉन्शियसली तशा अपॉर्च्युनिटीज, तशा ॲक्शन्स, तसे विचार घेतले जातात, केले जातात आणि मग मॅनिफेस्टेशन स्ट्रॉंग होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मॅनिफेस्टेशन असू दे, इच्छा पूर्ण करणारं कुठलंही मंत्र असू दे, कुठलीही टेक्निक असू दे, त्यामध्ये एक अंडरलाईन असते आणि ती कोणीही कधीही कोणाला सांगत नाही. हे जर का तुम्ही अग्री करत असाल तर चॅट बॉक्समध्ये मला ए लिहा. ते म्हणजे कधी कधी कुठली तरी इच्छा जी आपण कोणाची तरी बघून आपल्याला वाटतं की माझ्याकडेही असावं किंवा मलाही असं व्हायचंय, ती कधी कधी आपल्या हायेस्ट गुडसाठी नसते, ती कधी कधी आपल्यासाठी नसतेच मुळी. ती इच्छा पूर्ण झाल्याने सुद्धा कधी कधी पछतावा होतो, पश्चाताप होतो की अरे मी हे का मागितलं देवाकडे किंवा युनिव्हर्सकडे मी हे का मागितलं, मला हे नको होतं का, हे माझं पूर्ण झाल्यावर माझ्या लक्षात येतंय की हे माझ्या अलाइनमेंटमध्ये नव्हतं, हे माझ्यासाठी नव्हतंच, हे माझ्या मन बुद्धी चित्ताच्या अलाइनमेंटमध्ये नव्हतं. तर ही एक खूप थिन लाईन आहे आणि हे खरं आहे, अगदी बोचणारं म्हणूया आपण, सत्य आहे, त्रिवार सत्य आहे. आणि हे कोणीही कुठलीही law of attraction technique सांगताना हे सांगतच नाही की हेही असायला पाहिजे की इच्छा मी व्यक्त करतेय किंवा करतोय पण ती माझ्या अलाइनमेंटमध्ये आहे का, जर का असेल तरच ती पूर्ण होऊ देत, अदरवाईज नको. तर हे सरेंडर यायला पाहिजे, ही शरणागती आणि ही पूर्णपणे विदाऊट एक्सपेक्टेशन्स त्या इच्छेपासून डिटॅच होऊन मग ती मॅनिफेस्ट कशी होतीये याकडे फोकस करायला हवा. हे सगळं जे आहे हे daily healing चॅलेंजमध्ये येत्या महिन्यात होणार आहे. पण मी जसं सांगितलं आत्ता सुरुवातीला त्याप्रमाणे जे क्विकली ॲक्शन टेकर्स आहेत त्यांच्यासाठी आहे. मग मी पुढच्या महिन्यात इकडे चालली आहे, तिकडे चालली आहे, हे खूप आहे, हे सतत चालू राहणार आहे, आयुष्यभर चालू राहणार आहे. पण ॲक्शन जी असते ना ती ज्या त्या क्षणीच घ्यायची असते आणि जे खरंच ॲक्शन घ्यायला तयार आहे त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये daily healing चॅलेंजची ॲडमिशन लिंक आहे. त्या लिंक थ्रू तुम्ही आत्ताच्या आत्ता ॲडमिशन घेऊ शकता, आजपासून याच्यात येऊ शकता, कारण की तुमचं आधी थोडंसं क्लेन्झिंग होईल, healing होईल, थोडंसं माइंड प्रोग्रामिंग होईल आणि मग तुम्ही मंथली मॅनिफेस्टेशन चॅलेंजसाठी पूर्णपणे कम्प्लिटली रेडी व्हाल. तर ती लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, www.amrutasurdas.com/dailyhealingchallenge अशी ती लिंक आहे. त्या लिंक थ्रू तुम्ही आजच ॲडमिशन घेऊ शकता. 1199, 1199 एवढीच मंथली फी आहे daily healing चॅलेंजची. मला खूप जण विचारतात, त्या लिंकवर पण सुद्धा सगळी माहिती व्हिडिओद्वारे, चॅट रायटिंग सगळी माहिती दिलेली आहे, तिथेही तुम्ही जाऊ शकता. 40 रुपये, 39, 38 रुपयेसाठी रोज पर डे तुम्हाला पडतो आणि तेवढं तर तुम्ही तुमच्या मोठ्या मोठ्या इच्छांसाठी काय, तुमच्या आयुष्याच्या नेक्स्ट स्टेपसाठी तेवढी रिस्क तर तुम्ही घेऊच शकता, कारण की 1 लिटर दूध सुद्धा त्याच्यापेक्षा महाग येतं.
तर त्यामुळे जे ॲक्शन टेकर्स आहेत त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. ते मंथली मॅनिफेस्टेशन चॅलेंज मी सांगितलं किती मायन्यूट डिटेलला काम होणार आहे आणि किती हसत खेळत होणार आहे. कारण की अफर्मेशन्स ही नुसती पाठ करायची गोष्ट नाही, ती सबकॉन्शियस लेवलपर्यंत जायला पाहिजे तर ती प्रत्यक्षात उतरतात. ती सबकॉन्शियस लेवल जाण्यासाठी इथे आम्ही रोज प्रॅक्टिस करतो, रोज healing energy vibrations mind programming करतो आणि विदिन 25 to 20 minutes हे सगळं होतं. तुम्हाला जास्त वेळही द्यायचा नाही आहे दिवसभरातला. तर जे ॲक्शन टेकर्स आहेत, you are most welcome. Description बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. तर हे होतं आजचं मंथली मॅनिफेस्टेशन चॅलेंजचं अनाऊन्समेंट. आत्ता आमच्या daily healing challenge मेंबर्सला विचारते कोणाचं शेअरिंग असेल तर, अदरवाईज आम्ही आमच्या आजच्या जे हेल्थ healing आहे त्याच्याकडे वळणार आहोत. आणि शेअरिंग कोणाचं आहे? मला असं वाटतं कोणाचं तरी हँड रेज झाला होता पण मी मिस केला. येस भक्तीजी, मी तुम्हाला स्पॉटलाईटवर घेते, 1-2 मिनिटं द्या. येस बोला, मी तुम्हाला स्पॉटलाईटवर घेतलंय आणि अनम्यूट पण केलंय.
नमस्ते मॅडम.
नमस्ते.
माझं आज एक अपॉइंटमेंट होती. ऍक्च्युली कालच मी ती अपॉइंटमेंट घेतली. तो आधी कस्टमर नाहीच म्हणत होता मला की ऑलरेडी मला नाही हे करायचं इन्व्हेस्टमेंट. तर मी त्याला सांगितलं आणि अपॉइंटमेंट घेतली.
हां.
आणि आज मी जाण्याच्या आधी अगरबत्तीचे जे आहे ते माझ्या याच्यावर पण गेलं 7 वेळा आणि त्या क्लायंटला असं समोर घेऊन पण हे केलंय. मी ऑलरेडी त्या क्लायंटला ओळखलं आणि गेले मी. मला असं वाटलेलं, त्याने मला सांगितलेलं फक्त माझ्याकडे अर्धा तासच आहे आणि म्हणजे 1:30 वाजे मला पोचायला पण लेट झाला, 1:10 मी पोहोचले, म्हणजे जवळजवळ 15-20 मिनिटच होती. तर त्यांनी खूप छानपैकी ऐकून घेतलं आणि जवळजवळ 2 वाजेपर्यंत आम्ही होतो तिथे आणि छान झाला कॉल, पॉझिटिव्ह त्याच्यामध्ये आलं मला.
हो,
Thank you so much. मला हेच सांगायचं होतं, जे मी आधी नर्व्हस झाली होती खूप की काय होईल, पण मी हे क्लिन्झिंग केल्यावर मी पॉझिटिव्ह, स्वतःच पॉझिटिव्ह झाले आणि छान झाला कॉल.
मस्त. आणि ॲक्शन घेतलं. आधी तुम्ही तेही करत नव्हतात, तिथपर्यंत पोहोचत पण नव्हतात, आता तिही प्रगती आहे.
नाही नाही, फर्स्ट टाइम हे गेलं.
किती छान. सो स्वतःला शाबासकी द्या की येस मी ते करतेय. <laughs> Thank you, thank you, thank you so much for sharing.
Yes, thank you.
किती छान. ही एक एक स्टेप्सनेच आपण जिंकतो. येस सुप्रियाजी बोला, मी तुम्हाला अनम्यूट केलंय.
नमस्कार मॅडम.
नमस्ते.
हा, आजचं सांगायचं म्हणजे आज माझ्या नोकरीला 33 वर्ष कंप्लीट झाली.
बापरे, कॉंग्रॅच्युलेशन्स.
आणि <laughs> ह्या नोकरीने मला खूप सुख समृद्ध केलं आणि माझी नेहमीच भरभराट होत गेली अगदी. आणि त्याहीपेक्षा म्हणजे झालीच आहे. आणि तुमच्या सान्निध्यात आले मी, ऑक्टोबर पासून मी आले तुमच्या सान्निध्यात अगदी सहवासात.
हां.
आणि खरोखरीच मला खूप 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 चांगले चांगले अनुभव येत गेले, मी अनुभवत गेले. आणि ही साथ सतत अशीच तुमच्या सोबत राहावी आणि आपल्या YouTube वाल्यांनी आणि आपल्या फॅमिली मेंबर्सनी पण ही अशीच मॅडम सोबत राहावं ही माझी इच्छा आहे.
मस्त. वाव,
आणि thank you madam, thank you.
मस्त.
अगदी.
कॉंग्रॅच्युलेशन्स आणि तुमच्या 33 वर्षाच्या या जर्नीला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you, thank you so much for sharing.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
Thank you. Consistency आपल्या ऑलरेडी अंगात असते, आपल्यातच असते. 33 वर्ष is not a joke. He consistency आहे, सबकॉन्शियसला, कॉन्शियसला सगळीकडे आहे. विचारही त्याच दृष्टीने सगळे होतात. Okay, all of you done. चलो आपण आपलं आजचं रोजचं healing करूयात, जे आपलं आज होतं टॉपिक त्याच्यानुसार. चॅट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगू शकता. daily healing challenge मेंबर्सला सांगते की तुमचं जे काही चॅलेंज असेल हेल्थ रिलेटेड, त्याच्यासाठी आज आपण healing करणार आहोत. ओके, तोपर्यंत आपण आपल्या यूट्यूब फॅमिलीला बाय म्हणूयात, कारण की आपण अनाउन्समेंट पुरतंच त्यांच्यासोबत असणार होतो. ओके, तर या सगळ्या जर्नीमध्ये आम्हाला यूट्यूबवर जे बघतायत त्यांना एकच सांगेन की तुर्तास bye, thank you so much या चॅनलला आम्हाला एवढा भरभरून प्रतिसाद आणि प्रेम देण्यासाठी. मंथली मॅनिफेस्टेशन चॅलेंजसाठी तुम्ही जर का तयार असाल तर तुमच्यासाठी लिंक तयार आहे, ॲडमिशन तयार आहे. डिसिजन तुम्हाला आज घ्यायचा आहे, कारण की एकदा वेळ निघून गेली की अपॉर्च्युनिटी परत एकदा नॉक करत नाही. ती संधी, ती अपॉर्च्युनिटी ओळखून ती त्या क्षणी त्याच वेळेस त्याचा डिसिजन घ्यायचा असतो. So you are most welcome. भेटूया आपल्या daily healing चॅलेंजमध्ये. जे कोणी लाईव्ह बघतायत त्या सगळ्यांना सांगते. सो मॅनिफेस्टेशन खूप अवघड गोष्ट आहे का? मुळीच नाही. ती अवघड करण्यात येते, ती सोपी केली तर आपल्या सगळ्या इच्छा आपली वाटही बघत असतात, कारण की इच्छा ही पण एक एनर्जीच आहे. Thank you so much. आणि हे जे कोणाला शेअर करायचं असेल तर तुम्ही शेअरही करू शकता. त्यांनाही या चॅलेंजमध्ये भाग घेण्यासाठी तुम्ही त्यांनाही मोटिवेट करू शकता. Thank you so much. भेटूया अशाच एका लाईफमध्ये. Thank you. Bye.